अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार गाडगे पाटील यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण यांनी क्रूर व भ्याड स्वरूपाचा प्राणघातक हल्ला केल्याचा आरोप छावा संघटनेकडून करण्यात आलाय. या घटनेमुळे छावा संघटनांतर्गत तीव्र संताप व्यक्त करण्यात आला असून या प्रकरणी सुरज चव्हाण यांच्यावर भारतीय दंडविधान कलम 307 अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी, तसेच त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून कायमची हकालपट्टी करावी अशी मागणी अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटना मालेगावतर्फे शेतकरी आघाडी जिल्हाध्यक्ष पिंटूभाऊ सावंत यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. छावा संघटनेने अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शेतकरी पुत्र असलेल्या विजयकुमार गाडगे हे नेहमीच शेतकऱ्यांच्या समस्यांवर आवाज उठवतात, मात्र त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न घटनात्मक लोकशाही विरोधात असून हे कदापिही खपवून घेतले जाणार नाही. संघटनेने आरोप केला आहे की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानसभा दालनात रमी गेम खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याबाबत जाब विचारणाऱ्या गाडगे पाटील यांच्यावर सुरज चव्हाण आणि इतर राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी प्राणघातक हल्ला केला. या पार्श्वभूमीवर छावा संघटनेने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा तात्काळ राजीनामा घेण्याची मागणी केली आहे. तसेच वरील मागण्या त्वरित मान्य न झाल्यास छावा स्टाईलने संपूर्ण राज्यभर तीव्र रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या परिणामांना राज्य सरकार जबाबदार असेल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनावर कारभारी शेवाळे, नंदराज सूर्यवंशी, शेखर पगार, बापूराव पवार, डॉक्टर धीरेंद्र चव्हाण, डॉक्टर सचिन बोरसे, जय राजेंद्र मढवणे यांच्या सह्या आहेत.
हरामखोराचं करायचं काय? सूरज चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शासनाने त्वरित कारवाई नाही केल्यास याला महाराष्ट्रभर बंदी करण्यात अखिल भारतीय छावा संघटना
काम करेल.
काम करेल. अखिल भारतीय छावा संघटनेचा सूरज चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजय असो. या सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली वरता डोकं पाय.
या सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली डोकं वरता पाय.
अखिल भारतीय छावा संघटनेचा विजय असो. अखिल भारतीय छावा संघटनेचा विजय असो.
पर्यंत शेतकऱ्यांचे लाखो जीव गेले. आजपर्यंत प्रत्येक सरकार हे शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळत आलं, परंतु शेतकऱ्यांना न्याय देण्याची कोणाची अपेक्षा नाही. एकीकडे शेतकरी हा जातीपातीच्या नावाखाली, झेंड्याच्या नावाखाली चिरडला जात आहे. दुसरी गोष्ट, आज सगळे नेते सांगतात की तुम्हाला कर्जमाफी भेटणार नाही. आज आमच्या शेतकरी बांधवांची एवढी भयानक परिस्थिती असताना तुम्ही अखिल भारतीय छावा संघटनेचे घाडगे पाटील यांना जी अमानुषपणे मारहाण केली ती एका व्यक्तीवर नसून या महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांवर हा झालेला हल्ला आहे. म्हणून अजितदादांना माझी नम्र विनंती, त्या हरामखोर सूरज चव्हाणला नुसतं पदावर काढून चालणार नाही, त्याला तात्काळ अटक करून त्याला कठोर शासन झालं पाहिजे. ही आमची छावा संघटनेच्या वतीने आणि लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने मागणी आहे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
आज जो जाहीर निषेध आहे, आमचे मराठ्याचे क्रांतीसूर्य श्री अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या तालमीतले शेतकरी नेता विजय भैया गाडगे पाटील यांच्यावर एक शेतकरी म्हणून निवेदन देताना जी अमानुष प्रकार राष्ट्रवादीचे
आघाडीचे नेते प्रदेशाध्यक्ष विजयकुमार गाडगे पाटील यांच्या प्राणघातक जो हल्ला झालेला आहे, 2 दिवस झाले. हा सूरज चव्हाण हा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे. याच्यात कोणाकोणाचे हात हे पाहून लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आमच्या छावा संघटनेची मागणी, आम्ही छावा संघटनेचे पदाधिकारी, जास्त पदाधिकारी शेतकरी पुत्र येतात, शेतकरीसाठी आम्ही आवाज उठत असतो. आमची सगळी संघटना शेतकरीसाठी कायम काम करते. आमचे विजय गाडगे साहेब.
3 दिवसापूर्वी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे साहेब हे ज्या वेळेस तटकरे साहेब जे प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, तर यांच्या पत्रकार परिषदेच्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणून जे माणिकराव कोकाटे जे विधान भवनामध्ये विधिमंडळामध्ये जिथं रमीसारखा एक जुगाराचा खेळ खेळत होते, त्याची बाईट टीव्हीवर ज्यावेळेस ते संपूर्ण व्हायरल झालं, त्या संदर्भामध्ये कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा, त्यांच्यावर कडक कारवाई करावी, या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तिथं गेले. तर त्यांना त्या ठिकाणी त्यावेळेचा त्यांचा युवक आघाडीचा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण या माणसा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.